लढले, केस जिंकले आणि जे रोजंदारीवर केडीसीचे कर्मचारी काम करत होते ते हजारो कर्मचारी आज परमनंट आहेत. 60,000, 70,000, 80,000 पगार घेत आहेत. म्हणजे 15 वर्षापूर्वी गडहिंग्लजमधला बाप बुडलेल्या बँकेत काम करणाऱ्या पोराला आपली पोरगी द्यायला तयार नव्हता. आता पोरगं फक्त केडीसी बँकेत आहे एवढं जरी गडहिंग्लजमधल्या बापाला सांगितलं तरी डोळं झाकून तो आपली पोरगी द्यायला तयार होतो. ही किमया फक्त हसन मुश्रीफ नावाचा सहकार. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भाषण केलं, अतिशय बालिश भाषण केलं. काय म्हणाले समरजित घाटगे? सयाजी शिंदे सर, समरजित घाटगे म्हणाले की मी फॉर्म भरणार आहे हे कळाल्याबरोबर विरोधकांनी आदल्या दिवशी माझ्या दारात लिंबू मिरची आणि अंगाऱ्याच्या पुड्या टाकल्या. आम्ही 24 तारखेपासून समरजित घाटगेंना विचारतोय, दादा, तुमच्या दारात लिंबू मिरची आणि अंगाऱ्याच्या पुड्या टाकायला मुश्रीफ गटाचा कोण पठ्ठ्या आला होता असं तुमचं मत असेल तर तुम्ही ज्या नागाळा पार्कमध्ये राहता त्या नागाळा पार्कच्या घराच्या चारही बाजूला सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. समरजित घाटगेंनी 23 तारखेचं सीसीटीव्ही फुटेज तपासावं आणि त्या फुटेजमध्ये मुश्रीफ गटाचा पठ्ठ्या तुमच्या घरात लिंबू मिरची आणि अंगाऱ्याच्या पुड्या टाक. याचं कारण आहे 2019ला अशीच एक थाप मारली. काय म्हणाले 19ला की त्यांच्या आईला धमकीचा कॉल आलाय. कार्यकर्ते एसपीकडे जाऊन बसले. एसपीनी कॉल लिस्ट चेक केली आणि एसपी असं म्हणाले की समरजित घाटगेंच्या आईला कुठलाही धमकीचा कॉल आला नाही. म्हणजे स्वतःच्या आईला धमकीचा खोटा कॉल आलाय. इथून.